हा काय आज जत्रेला खूप गर्दी आहे, गर्दी गर्दीचा उच्चांक झाल्यासारखं वाटतं, काय वाटतं?
आ, नमस्कार. नेहमीप्रमाणे एकोणीसावी भीमथडी जत्रा काल सुरू झाली. काल आणि आज शनिवार रविवार सुट्टीचे दिवस असल्यामुळे म्हणजे उत्स्फूर्त, ज्याला आपण म्हणतो की माझ्या अ, अपेक्षेच्या बाहेर पण लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. मॅनेजमेंटच्या टीमवर प्रचंड ताण आहे आता आमच्यावरती, सिक्युरिटी आणि इतर सगळ्या गोष्टींवर, पण सगळं सुखरूप पार पडत आहे आणि खूप छान पद्धतीने ही जत्रा आमची अ, रण म्हणजे चालली आहे, पुढे चालली आहे. पण मला पुणेकरांचे कायम मी ऋण व्यक्त करते की पुणेकरांनी प्रतिसाद दिला म्हणून एकोणीसाव्या वर्षामध्ये मी पदार्पण करू शकले. आमच्या महिलांच्या प्रॉडक्टमध्ये खूप चांगले बदल पुणेकरांनी केलेले आहेत. त्यांना काय हवं आहे, पॅकिंग कसं हवं आहे, वस्तू कुठली हवी आहे. आणि यावेळेला शेतकरी आहेत, बारा राज्यातल्या एन जी ओ आलेल्या आहेत आणि बावीस जिल्ह्यातनं बचत गटांच्या महिला आलेल्या आहेत. एक वेगळं वातावरण आता तयार झालेलं. ताण जरी आमच्यावर असला तरी खूप छान आनंदामध्ये आणि अगदी दोन दोन महिन्याची बाळं घेऊन लोक इथं आलेली आहेत. गर्दी खूप आहे पण सगळं सुरळीत चालू आहे आणि मस्त चाललेलं आहे. धन्यवाद.
काय नवीन वर्षाच्या आणि ख्रिसमसच्या शुभेच्छा.
आणि आता पंचवीस तारखेला आपला ख्रिसमस येतोय, नवीन वर्ष येत आहे, दोन हजार सव्वीस आणि ख्रिसमस हे याच्या मनापासून शुभेच्छा. नवीन वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं, भरभराटीचं जावो, आनंदाचं जावो. परत एकदा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.
लक्ष्मी नीलकंठ भोंगे. आम्ही इंदापूर निमगाव केतकी येथून आलेलो आहे.
काय तो
स्पेशल बिर्याणी आहे, स्पेशल बिर्याणीच आहे. दोनशे रुपयाला क्वांटिटी देतो आणि गावरान तुपातली आहे आणि मिठाच्या रश्याची.
का कसा रिस्पॉन्स वाटला पुणेकरांचा?
छान आहे, खूप छान.
आणि भीमथडीचा अनुभव कसा?
पहिल्यांदाच आलोय पण छान भेटला.
काय सा- काय म्हणणार तुम्ही पवारताईंबद्दल?
वहिनींनी असंच महिलांसाठी
त्यांनी खूप छान असं माध्यम दिलंय आम्हाला की आपली एखादी फॅसिलिटी असते, प्रत्येक लेडीज मध्ये कुठला तरी एक गुण असतो, त्या कलागुणाला वाव वहिनी साहेबांनी दिला आम्हाला आणि खरोखरच खूप छान रिस्पॉन्स मिळाला आणि अजून आमच्यामध्ये एक उमेद निर्माण झाली की अजून आम्ही काहीतरी करू शकतो.
पण इंदापूरमध्ये जर तुम्हाला तुमच्याकडे यायचं असेल हे खायला तर कसं?
तर तुम्ही येऊ शकता, मी कॉन्टॅक्ट नंबर देते.
कुठं मग घरगुती का तुमचं?
नंबर देऊ का? घरगुती, आमचं घरगुती.
पुणेकरांना सांगा कुठे यायचं, काय यायचं सांगायचं.
स्टॉल नंबर सांगा.
स्टॉल नंबर, माझा स्टॉल पंचेचाळीस नंबर आहे, त्यावरती या.
इंदापुरी जेवण खायला
इंदापूर निमगाव केतकी येथे.
कुठं कुठं आला आपण?
आम्ही कोल्हापूरहून आला आलोय.
कोल्हापूर कुठल्या भागातून आलं?
जयसिंग कोल्हापूर मधलंच आहे प्रॉपर.
काय वैशिष्ट्य आहे तुमचं?
आमचं कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा ह्याच हे आणि भाकर छान आहे, मस्त.
कसं आहे पुणेकरांना रिस्पॉन्स कसं आहे? अच्छा, काय काय प्राइस काय थाळींची?
दोनशे पन्नास रुपये.
अच्छा, अनलिमिटेड.
हा, फक्त रस्सा अनलिमिटेड आहे आणि भाकरी घेतला तर तीस रुपये, चपाती घेतला तर.
कसं वाटतं भीमथडीचा एक पण तर?
बोला बोला ना.
काय ते?
भीमथडी कसं वाटतं आल्यावर?
भीमथडी खूप छान वाटते आपल्याला. हो.
पहिल्यांदा तुम्ही आलाय का?
हो, पहिल्यांदा आलो आम्ही.
काय बचत गटाचं नाव काय तुमचं?
अ, श्री स्वामिनी महिला बचत गट.
कोल्हापूरमध्ये कुठून?
अ, कोल्हापूरच्या जवळ जयसिंगपूर म्हणून गाव आहे.
पुणेकरांना काय सांगणार?
हे एकदा तांबडा पांढरा आमचा टेस्ट करून बघा.
घरगुती आहे तुमचं असं कळलंय.
हा, घरगुती आहे आमचं.
स्टॉल नंबर सांगा आणि आवाहन करा.
स्टॉल नंबर सत्तेचाळीस, स्वामिनी महिला बचत गट.
मी दापोडी, बोपोडी.
का- कसं वाटतंय भीमथडीला येऊन?
अगदी छान. जे आपल्याला बाजारात मिळत नाही अशी संस्कृती, खाद्य संस्कृती, आपली जुनी संस्कृती, ज्या संस्कृती आता लोप होत चाललेल्या आहेत, त्या संस्कृतीच्या सगळ्या म्हणजे गो- गोधड्या असो, खाद्य संस्कृती असू दे, हाताने विणकाम केलेलं मध, गुळाचं, असे अनेक शेतकऱ्यांच्या अ, उत्पादक जे करतात ते इथं पाहायला मिळालं, त्याचा आस्वाद घ्यायला मिळाला. आणि दरवर्षी ही भीमथडी जत्रा मी गेली अनेक वर्ष झाले मी या जत्रेला याच ठिकाणी येत असतो. आणि खूप छान.
चुलीवरचं जेवण कसं वाटतं?
चुलीवरचं जेवण तर मी आता घेतलेलं आहे, त्याचं मागच्या वर्षी चव घेतली, खूप छान. आणि तुमच्या माध्यमातून हे सगळ्यांना कळतंय, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम छान वाटतंय.
कुठून आलाय तुम्ही?
पुण्यावरनं, दापोली.
का- काय काय खाताय तुम्ही आता?
Non veg.
Non veg. कसं वाटतं इथली चव?
एकदम छान आहे, गावाकडचं खाल्ल्यासारखं वाटतं.
आणि काय खरेदी केली का नाही?
भरपूर केली आहे.
जरा खिशाला जरा.
भरपूर दणका दिलाय.
चला, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही लोहगाव, पुणे.
अं, कसं वाटतं इथली चव?
खूप छान, मस्त आहे. कोल्हापुरी पांढरा आणि तांबडा रस्सा आहे, खूप छान टेस्ट आहे.
म्हणजे घरगुती जेवण म्हणताय तसं ते आहे का घरगुती?
घरगुती जेवण आहे.
चुलीवरचं?
चुलीवरचं मस्त.
आणि बाकीचे पदार्थ बघितले का?
नाही, आता आलोय, काय करणार आलो.
काय खरेदी केली का नाही?
हो, केली ना आम्ही अ, घरगुती.
साहेबांनी- साहेबांना जर व्यवस्थित खरेदी करून दिली का?
हो हो छान खरेदी केली, घरगुती सामान घेतलंय, पापड, लोणचे वगैरे.
सहा एक वर महिन्याचं घेतलं का सामान?
हो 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 हो.
कुठून आलाय तू सांग, इकडे बघ हा.
पुण्याहून, सदाशिव पेठ.
पुणे.
काय खातोय तू आता?
काय काय खाल्लं?
खेकडा.
अरे वा.
बिर्याणी.
अरे वा.
आणि बोंबील.
ठीक आहे, याचं याचं घे, इकडे बघ.
सेम.
टोपी काढ. हा, तू नाव सांग तुझं.
युग बोरकर.
कुठून आलाय तू?
अ, पुणे, सदाशिव पेठ.
कितवीला आहे तू?
पाचवी.
काय आवडलं तुला?
अ, बोंबील.
आणि काय खरेदी केलं का नाही? सॉरी.
नाही.
हा, काय नाही का?
भीमथडी कशी वाटली जत्रा, कशी वाटली?
चांगली.
तुला आवडली का जत्रा?
हो.
कुठून आलाय तुम्ही?
पुण्यातूनच आलो.
काय?
आणि आम्ही पहिल्या भीमथडीपासून येतोय. So day by day improve होत आहे. अं, खाण्याचं तर खूप छान आहे, शॉपिंगचं पण छान आहे. संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे, पण आता खाऊन झाल्यावर मग शॉपिंगला जाणार.
अच्छा, खाऊन झालं.
येस.
भरपूर क- खरेदी करा काय मम्मीकडून.
हा, बोला.
हा, कुठे आलात आपण?
आम्ही आलो पिंपरी चिंचवडवरून.
अच्छा, कसं वाटली भीमथडी?
हा, छान वाटलं, सोय चांगली आहे, सगळं व्यवस्थित आहे, मस्तपैकी खायापिण्याची सोय चांगली केलेली आहे. व्हेजमध्ये मी माळकरी आहे, मी व्हेज खाल्लं, मला फार आवड. आता पुढचं पाहिजे तर त्या सांगतील, माझी मुलगी सांगेल तुम्हाला. नॉनव्हेजवाली आहे ती, मी व्हेजवाला.
पण आ- इकडचं जे आयोजन होतं कसं?
आयोजन छान आहे, प्रश्नच नाही.
किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
मी पहिलंच वर्ष माझं आहे. मुलगी बोलली चला बाबा, म्हणून मी आलो.
पण आल्याचं समाधान मिळालं?
समाधान, एकदम समाधान, खरोखर मनसोक्त समाधान.
आणि जे अं, पदार्थ आहेत नाही का विक्रीसाठी किंवा काय, त्याच्याबद्दल काही?
हा, व्यवस्थित एकदम. पुरणपोळी खाल्ली, त्यांना जेजुरीवाल्यांना मी बोललो, फार छान तुमची पुरणपोळी, खरोखर मला आवडली.
कसं वाटलं?
सांग, किती तुझं नाव सांग पहिले.
अ, माझं नाव पूनम सुनील चोपा आणि ॲक्च्युली आम्ही मुंबईचे आहोत, पण पुण्यात आल्यापासून आम्ही भीमथडीला येतो आणि स्पेशल आम्ही म्हणजे ब- बऱ्याच गोष्टी घ्यायला येतो, पण जेवण घ्यायला जेवायला तर खास येतो इकडे. छान असतं सगळं, खूप सुंदर. बाकी काही नाहीये.
आणि नॉनव्हेज मध्ये काय खाताय आता तुम्ही?
नॉनव्हेज म्हणजे आम्ही कोळीच आहोत ना. <laughs> हा, पप्पांनी माळ मा- पप्पा माळकरी आहेत, पण आम्ही कोळी असल्यामुळे सगळंच खातो, असं काही नाहीये.
पण पप्पा व्हेजिटेरियन आहेत ना? अच्छा, काय इकडचे पदार्थ कुठले खाण्यासारखे?
अ, इथे प्रॉन्स थाळी आहे, त्याच्यानंतर पॉम्फ्रेट थाळी आहे, तिकडचा तो आस्वाद म्हणून पण स्टॉल छान आहे. हे बघा, माझं जेवण आताच आलंय.
कोल्हापुरी रस्सा वगैरे पण आहे इथे.
हा, तो माझ्या मिस्टरांनी चेक केला. <laughs> छान आहे, छान आहे.
घ्या, आनंद घ्या. सांगा, कुठून आलं?
नमस्कार, मी बालाजी साळुंके केशवनगरमधून आलेलो आहे. या भीमथडी यात्रेला खऱ्या स्वरूपानं जत्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि वेगवेगळ्या इथे पदार्थाची आपण चव घेण्यासाठी नक्की या भीमथडी यात्रेला यावे ही माझी विनंती राहील. आत्ताच आम्ही अ, काळा काळ्या मसाल्याचं जे मटण आहे ते टेस्ट केलेलं आहे. खूप सुंदर अशा अ, चवीचं ते बनवलेलं आहे आणि आपण सर्वांनी लवकरात लवकर या यात्रेला अ, या यात्रेमध्ये सहभागी व्हावं ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
हा, बोल.
कुठून आलात आपण?
मी पुण्यावरून वाकड.
गाईड करा ना.
कशी वाटली भीमथडी जत्रा?
खूप चांगली आहे, आवडली. हो.
किती वर्षापासून येते तू?
मी अब दुसऱ्यांदा आली आहे आता.
इथलं जे नॉनव्हेज पदार्थ आहेत त्यातलं तुला काय आवडतं इथं?
मी सुकं चिकन खाल्लं आता.
कोल्हापुरी रस्सा वगैरे?
नाही.
हे घरगुती मध्ये ते वाटतं घरगुती आहे का?
हो.
चांगली टेस्ट, जेवण पण छान आहे आणि ग्रामीण भागाचा सगळ्यांना ते जे दाखवतात म्हणजे येणाऱ्या पिढीसाठी ते चांगलं आहे की जेणेकरून सगळ्यांना माहिती असावं की कसं चुलीवरचं जेवण, भाकरी, पिठलं, भरीत,
सांगा तुम्ही तर. चुलीवरचं जे
पारंपरिक खेळ पण येतात.
पारंपरिक, हो, ते सगळं बघितलं, छान आहे, चांगलं आहे.
शॉपिंगसाठी पण चांगलं आहे, शॉपिंगसाठी पण चांगलं आहे.
आम्ही बारामतीवरून आलेलो आहे. बारामतीवरून, हा, बारामतीवरून.
बारामती. आता बारामती आणि भीमथडी.
भीमथडी हे वेगळंच नातं आहे आणि बारामतीच्या गावावरून खास भीमथडी दरवर्षी आम्ही येतो. दरवर्षी अत्यंत एकदम मजेदार आणि आनंदी क्षण आहे. जेवण वगैरे ते एक नंबर आहे.
बाळा, ए, बाळाचं घे, बाळाचं. ती- तिकडं बघ. कसं वाटलं तुला?
मस्त वाटलं.
हा, कुठून आली तू?
मी बारामती.
काय नाव तुझं?
देवश्री.
कितवीला आहे तू? कितवीला आहे तू? हा?
चौथीला.
हा.
काय खाल्लं इथे?
काय नॉनव्हेज.
आवडलं का? कुठून आलाय?
मराठी नाही येत आम्हाला.
कहाँ से आया?
पुणे के.
मोदक खा रहे, कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है.
आप कहाँ से आए?
पुणे से.
अभी मोदक खा रहे तो कैसा लग रहा है मोदक?
अच्छा लग रहा है.
और हमेशा आते क्या भीमथडी?
हाँ?
हर साल आते क्या?
पहली बार.
कहाँ आले? कहाँ से वैसे गाँव कौन सा?
हाँ?
गाँव कौन सा तो आपका?
पुण्यातच जन्म झालेला.
हे बाहेर.
पुण्यातच आहे.
चालेल चालेल.
सेंद्रिय पेरू आहे, सेंद्रिय पेरू.
तुमच्या स्टॉल बद्दल माहिती द्या.
हा, सुनंदा वहिनीच्या आशीर्वादाने आमचा स्टॉल चालू आहे. गुजरात रेड आमचा सेंद्रिय पेरू आहे.
काय वैशिष्ट्य असतं पेरू?
गुजरात रेड म्हणजे अं, गोड आहे टेस्टला आणि लाल कलर येतो, मऊ असतो एकदम, बी कमी असतात त्याच्यात. आणि पिंक आहे तो बी जादा असतात, कडक असतो.
कसं किलो?
हा दोनशे रुपये किलो आणि तो शंभर रुपये किलो.
आणि आपले पेरूमध्ये काय फरक आहे?
कोणत्या?
आपल्या महाराष्ट्रात.
म- हा महाराष्ट्रातलाच आहे, फक्त त्यांचे मदर प्लांट गुजरातचा आहे. हा हा.
किती वर्ष आहे तुमचं?
आता हे तिसरं वर्ष आहे, म्हणजे इथं याचं पहिलं वर्ष आहे.
तुमच्या पेरूचं खूप गाजावाजा आहे.
होय, आहे गुजरात आहे.
लाटे.
हा?
लाटे लाटे.
लाटे म्हणजे कुठून?
बारामती.
ओके. अं, मोदक दरवर्षी तुम्ही बनवता?
हो.
किती मोदक बनवता साधारण?
कस्टमरवर आहे आमचं, जसे कस्टमर घेईल तसं बनवतो.
आजचा कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला?
खूपच भारी.
म्हणजे जेव्हापासून चालू आले रिस्पॉन्स मोठ्या
चांगला आहे. हा, चांगला.
प्राइस काय असते मोदकाची?
चाळीस रुपये, चाळीस.
उकडीचे मोदक नाही?
उकडीचे मोदक.
कुठून आलाय?
पुण्यात आलोय.
पुण्यातून कुठून?
Model colony.
कसं वाटतं तुम्हाला भीमथडीत आल्यावर?
चांगलं वाटतंय.
नेहमी नेहमीसारखी चव वगैरे आहे का?
हो, आहे आहे.
आपण काय घेतलं आज?
आम्ही घेतली मटन चिकन हंडी घेतलेली आहे.
संपूर्ण परिवारच आले?
हो हो.
दरवर्षी येतात?
दरवर्षी येतो.
पुण्यातून कुठून?
दगडूशेठ.
हा, कसं वाटतं भीमथडीला? दरवर्षी येतात?
मस्त, एक एक नंबर.
कसं वाटतं आज?
चांगलं आहे. रविवार आज फुल गर्दी.
काय पदार्थ, कुठला पदार्थ ऑर्डर दिली होती?
व्हेज थाळी खाल्ली, व्हेज थाळी खाल्ली. हे नॉनव्हेज वाले.